Hi friends, welcome to our recipe show. सध्या आपण या आठवड्यामध्ये मकर संक्रांती स्पेशल रेसिपीज पाहत आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपण तीळ आणि गूळ याच्यापासून रेसिपी करत आहोत. पण मेन महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे तिळगुळ, त्यालाच हलवा असं म्हटलं जातं. तर हे तिळगुळ कसे करायचे हा प्रश्न बऱ्याचशा जणांना पडतो, कारण की तो प्रश्न मला सुद्धा पडत होता लहानपणी की इतके छोटे छोटे दिसणारे हे दाणे तयार कसे करत असतील आणि एक एक तयार करतात का एकदम मोठ्या संख्येने तयार करतात, त्याच्याबद्दल मला खूप मोठं कुतूहल होतं आणि तशाच पद्धतीचं कुतूहल तुम्हाला सुद्धा असेल. तर त्याच्यामुळे मी म्हटलं मकर संक्रांत आहे, आपण तिळाचे गुळाचे सगळे पदार्थ तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे म्हटल्यानंतर तिळगुळाची रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवलीच पाहिजे. पण ही रेसिपी पाहत असताना तुमच्या गोष्ट, एक गोष्ट डोक्यात येईल की बापरे, याला इतकं सगळं कष्ट लागतं, मग हे त्यापेक्षा बाहेरून विकत आणलेलं परवडेल. हो, अगदी तसंच आहे. मी आजची रेसिपी तुम्हाला फक्त माहिती असावी, एखादा पदार्थ कसा तयार केला जातो हे तुम्हाला कळावं याच्यासाठी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कंपल्शन अजिबात नाहीये की ही रेसिपी तुम्ही ट्राय करावी. हा, ज्या मात्र हौशी आहेत, ज्यांना काहीतरी नवीन शिकण्याची उत्सुकता असते, त्यांनी मात्र ही रेसिपी नक्की ट्राय करावी, कारण की आपण बऱ्याचशा इतर पदार्थ ट्राय करत असतो, तर हा पदार्थ देखील ट्राय केला पाहिजे, कारण की करण्यासाठी खूप सगळी मेहनत लागते, पेशन्स लागतात. साहित्य मोजकंच आहे पण पेशन्स खूप गरजेचे आहेत आणि ते सगळं केल्यानंतर जे प्रोडक्शन निघतं ते अगदी थोडंसं म्हणजे ओंजळभर इतकंच आहे आजच्या आपल्या रेसिपीमधलं. तर त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं जे कुतूहल आहे की, अ, तिळगुळ कसा तयार केला जातो हे मी आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका पातेल्यामध्ये आपण पाक तयार करायला घेतोय, तर त्याच्यासाठी एक कप साखर टाकून घेतलेली आहे आणि साखर पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला पाणी ओतायचंय, म्हणजे साधारण अर्धा कप. आता मी गॅस ऑन करते आणि तिळगुळ करण्यासाठी आपल्याला एक तारी पाक नको असतो. ज्या पद्धतीचा पाक आपण गुलाबजाम किंवा जिलेबीसाठी करतो, म्हणजेच एक तारेच्या थोडासा अलीकडचा चिकटसर अशा पद्धतीचा पाक हवा असतो. साखर विरघळायला लागलेली आहे. आपल्याला हा जो हलवा आहे तो छान पांढरा शुभ्र अशा पद्धतीचा हवाय. तर हलव्यासाठी आपण जो पाक वापरतोय तो सुद्धा पांढरा शुभ्र असला पाहिजे. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं, हल्ली साखर जी आहे त्याच्यामध्ये थोडीशी मळी असते, थोडीशी घाण असते, तर त्याच्यामुळे आपला पाक थोडासा आपल्याला धुरकट दिसतो. आपल्याला पाक शुद्ध करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं बघा तुम्ही साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर याच्यामध्ये अगदी आपण एक चमचा दूध टाकून घेतोय. आता दूध टाकल्यामुळे काय होतं, हे दूध या पाकामध्ये गेल्यानंतर फुटतं आणि फुटल्यानंतर त्याचे जे कण आहेत ते कण या पाकातली जी घाण आहे ती घेऊन वरती येतं आणि मग वरची जी घाण किंवा वरती आलेला जो फेस आहे तो आपल्याला सेपरेट करायचा असतो, किंवा मग तसं न करता हा पाक गाळून घेतला तरीही चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा मळ किंवा अशा पद्धतीची घाण आपल्या पाकाच्या वरती आलेली आहे, हे आपण काढून घेऊया.
पण असा आपल्या बोटांना तो चिकटपणा जाणवतो. अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवाय. आता आपण आपल्या मेन प्रोसेसकडे वळणार आहोत, ते म्हणजे तिळगुळ किंवा हलवा तयार करण्याच्या. तयार केलेला पाक मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आणि आपल्या घरात जो गॅस असतो त्या गॅसमध्ये पण असं असतं की एक शेगडी थोडीशी मोठी चालते, एक शेगडी थोडीशी कमी चालते. तर जी शेगडी कमी चालते तिचाच वापर आपल्याला करायचा आहे. आणि एक तवा ठेवून घ्यायचा आहे त्याच्यावरती. आणि या तव्यावरती आता इथं मी एक पितळेचं ताट ठेवून घेतेय. जर तुमच्याकडे पितळेचं ताट नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही तांब्याचं ताट वापरू शकता. तांब्याचं म्हणजे आपण पूजेसाठी जे ताम्हण वापरतो ते ताम्हण सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त आपल्याला या दोन धातूपैकीच एक ताट वापरायचं आहे. आपलं रेग्युलरचं स्टीलचं वगैरे ताट वापरायचं नाहीये. इथं तुम्ही बघू शकता अगदी थोडेसे म्हणजे एक छोटा चमचा भरून आपण तीळ घेतलेले आहेत, असे पसरवून टाकायचे. हे तीळ सगळे मी एका बाजूला गोळा केलेले आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला याच्यावरती पाक टाकायचा आहे. तर पाक टाकताना अगदी थोडासा पाक टाकायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता अगदी एक ते दोन ते तीन ड्रॉप मी पाक टाकलेला आहे. ही प्रोसेस करण्यासाठी किंवा हे तीळ हलवण्यासाठी इथं मी हा सिलिकॉनचा ब्रश वापरत आहे. कंपल्सरी आपल्याला हाच ब्रश वापरायचा आहे. हातानं करणं तर पूर्णपणे अशक्य आहे. हाताला भाजतं, चटका बसतं आणि कंटिन्युअसली आपल्याला किती वेळ लागणार आहे तोपर्यंत आपण हात त्याच्यावरती ठेवू शकत नाही. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचा सिलिकॉनचाच ब्रश आपल्याला वापरायचा आहे, दुसरा कुठलाच ब्रश वापरायचा नाहीये. त्याचबरोबर तुम्ही चमचा किंवा उलटणं किंवा एखादा स्पॅच्युला याचा वापर करू शकत नाही, कारण की त्याचे जे तयार होणारे काटे आहेत ते या गोष्टींमुळे मोडू शकतात. पहिला टाकलेला जो पाक आहे तो या तिळानं पूर्णपणे पिऊन घेतलेला आहे किंवा शोषून घेतलेला आहे. आणि परत एकदा प्रत्येक तीळ सेपरेट झालेला आहे, एकमेकांना चिटकलेला नाही. आणि आता हे सगळे तीळ एका ठिकाणी गोळा करूयात आणि सेम प्रोसेस आपल्याला कंटिन्युअसली फॉलो करायची आहे. मगाच्या एवढाच पाक ओतून घेते आणि याला हलवत राहायचंय. आता माझी तिसरी टाइम आहे ज्यावेळेस मी पाक सोडतीये. तर हे कंटिन्युअसली आता मी असंच करत बसणार आहे जोपर्यंत आपला हलवा तयार होत नाहीये तोपर्यंत. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपण जी पाकाची बॅच टाकतोय ती जवळजवळ वीस एक वेळा तरी मी पाक टाकलेला असेल. आणि तुम्ही आता ही साईज बघू शकता, अशा पद्धतीनं आपल्या तिळाच्या वरती साखरेचं कोटिंग आलेलं आहे किंवा पाकाचं कोटिंग आलेलं आहे. आता आपल्याला ज्या पद्धतीचा किंवा ज्या साईजचा आपला हलवा हवाय तशा पद्धतीचा होईपर्यंत ही कंटिन्युअसली प्रोसेस फॉलो करायची आहे.
सुरुवातीपासून आतापर्यंत जवळपास अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपण किती तीळ टाकलेले होते आणि आता याच्यामध्ये जे तिळगुळाचे दाणे आहेत ते किती मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहेत. कंटिन्युअसली मगापासून याला मी अजिबात मोकळं सोडलेलं नाहीये, कंटिन्युअसली हे हलवत राहिलेले आहे. मध्यंतरी मी एकदा ताट काय केलं, ह्यातले तीळ दुसऱ्या ताटात काढले आणि हे ताट स्वच्छ करून घेतलं, कारण की आपण जो पाक ओततोय त्या पाकामुळे अशा पद्धतीनं हा थर इथं तयार होतोय आणि जास्त प्रमाणात जर हा थर तयार झाला तर आपल्या तिळगुळांना काटे कमी येतील, तर त्याच्यामुळे एकदा स्वच्छ करून घेतलं आणि आणखीन पण परत जर वाटलं तर परत सुद्धा मी आणखीन एकदा हे ताट स्वच्छ करून घेईल. आता मगाशी आपण थोडंसंच थोडासाच पाक टाकत होतो, पण आता पाकाची जी क्वांटिटी आहे ती आपल्याला थोडीशी वाढवायची आहे, कारण की इथं तिळगुळाचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रोसेस सेम आहे, मगाच्यापासून मी सेम तेच करत आहे कंटिन्युअसली. कंटिन्युअसली एक तास झालेला आहे आणि हे मी कंटिन्युअसली हलवत होते, तर त्याच्यामुळे म्हटलं आता थोडासा एक पंधरा ते वीस मिनिट आराम करावा, म्हणजे आपल्याला परत हा जो हात आहे तो अशा पद्धतीनं फिरवायला आणखीन जास्त उल्हास येईल. तर आता आपल्याला काय करायचंय, गॅस बंद करायचंय. आपले तयार झालेले हे जे तीळ आहेत या स्टेज पर्यंतचे ते मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि एवढ्या वेळेमध्ये हे ताट देखील स्वच्छ करून घेईल परतच्या वेळेस. आणि आपला हा जो पाक आहे तो आपण झाकून ठेवायचा आहे आणि परत अशाच पद्धतीने आपण वापरायला घेणार आहोत. अर्धा पाऊण तास आता मी थोडासा आराम केलेला आहे आणि आता परत एकदा प्रोसेस आपण सुरू करतोय. तर त्याच्या अगोदर ताट इथं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तयार केलेला हा हलवा याच्यामध्ये ओतून घेते आणि सेम मगाच्याच प्रमाणे अगदी हे गार आहे तर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण पाक ओतायला सुरुवात करणार आहोत. जर पाक तुमचा थोडासा घट्टसर झाला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एखाद दोन चमचे पाणी टाकून तो गरम करून घेऊ शकता. आता फायनली अडीच ते तीन तास होऊन गेलेले आहेत आणि तुम्ही ताटामध्ये बघू शकता की किती प्रमाणात आपले हे तिळगुळ तयार झालेले आहेत. सुरुवातीला आपण अगदी एक चमचा सुद्धा नव्हता, त्याला सुद्धा थोडंसं कमी असेल तर तेवढे तीळ घेतलेले होते आणि तेवढ्यापासून इतका सगळा वेळ गेल्यानंतर एवढे तिळगुळ तयार होतात. आता हे तिळगुळ मी बाजूला काढून घेणार आहे आणि अगदी एखाद चमच्यावर यात शिल्लक ठेवणार आहे आणि ते तिळगुळ आपण कलरचे करणार आहोत. तुम्हाला जर याच्यापेक्षा आणखीन मोठं हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा आणखीन सुद्धा हे वाढवत राहू शकता, याच्यामध्ये पाक टाकत राहायचं, तशा तशा पद्धतीनं तो मोठा होत राहतो. आणि आणखीन एक ट्रिक सांगायची म्हटलं, इथं आपण तीळ वापरलेला आहे प्रॉपर, तर तिळाच्या ऐवजी तुम्ही साबुदाणा देखील वापरू शकता. मग साबुदाण्याचा आकार मुळातच मोठा असतो, मग त्याच्यामुळे कमी वेळेमध्ये आपले तिळगुळ जास्त मोठे होतात. पण आपण संक्रांतीसाठी स्पेशली तिळाचाच वापर करतो.
ज्यावेळेस आपण हलव्याचे वगैरे दागिने तयार करतो त्यावेळेस तिळगुळ तयार केला जातो मोठ्या आकाराचं, तर ते साबुदाण्यापासून तयार करतात, म्हणजे पटकन मोठा होतो. आता हे मी काढून घेते. इथं मी जो शिल्लक राहिलेला पाक होता त्याच्यामध्ये लाल रंग मिक्स केलेला आहे आणि अगदी मोजकेच तीळ घेतलेले, तिळगुळ घेतलेले, हलवून घ्यायचं. तर जसं की मी सुरुवातीलाच म्हटले होते की तिळगुळ करण्यासाठी खूप मोठ्या पेशन्सची आवश्यकता आहे, तशाच पद्धतीचं झालेलं आहे. बराचसा आपला वेळ गेलेला आहे. मी मध्यंतरी अर्धा तास रिलॅक्स सुद्धा राहिले होते, कारण की कंटिन्युअसली ते हलवून हलवून आपला हात थोडासा अवघडून येतो. पण जर तुमचा स्टॅमिना माझ्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही अगदी एका झटक्यात सलग हे तिळगुळ तयार करू शकता. आणि जर तसं नसेल तर तुम्ही म्हणजे आता एक तासभर केलं, थोडा वेळ थांबलात, परत आणखीन तासभर केलं, थोडा वेळ थांबलात, तसंही चालेल. आज निम्मा तिळगुळ तयार केला, उद्या निम्मा तिळगुळ तयार केला तरीही चालेल. फक्त ज्यावेळेस आपण तो पाक घेतो ना, तर एकदा तो थोडासा हलका असा कोमट करून घ्यायचा. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं, पाक जो आहे तो नंतर जसा जसा गार होईल तशी तशी त्याची थोडीशी साखर व्हायला लागल्यासारखी होते. तर त्याच्यामुळे त्यात मग तुम्ही आणखीन एखाद दोन चमचा पाणी टाकून तो हलका असा कोमट करून घ्यायचा, म्हणजे परत आपण सगळी आपली जी प्रोसेस आहे ती रेग्युलर करू शकतो. तर मग आज मी तयार केलेले हे तिळगुळ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही पाहिलं आणि मीही मेहनत घेतली, तुम्हालाही कळलं असेल की किती मेहनत लागते ही तिळगुळ करण्यासाठी आणि स्पेशली तुमच्या सगळ्यांना तिळगुळ कसे करावे याची माहिती व्हावी याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. इतक्या मेहनतीने तयार केलेल्या या व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की देताल, त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करताल. अ, स्त्रियांपेक्षा मला असं वाटतं की जी लहान मुलं असतात त्यांना खूप कुतूहल असतं. तिळगुळ प्रत्येक ठिकठिकाणी दिसतो. आता संक्रांत म्हटलं की ठिकठिकाणी तिळगुळ दिसतो. हा तिळगुळ कसा तयार होतो हे प्रत्येक लहान मुलाला समजलं पाहिजे, त्यांची क्युरिओसिटी असते. तर त्याच्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन आणि छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.